नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याला कोणी बुटकं, खुजं किंवा लंबू म्हणून देखील चिडवू नये. यासाठी प्रत्येकजण आपली उंची एका मर्यादित प्रमाणात वाढावी म्हणून प्रयत्नशील असतं आणि पालकांना आपल्या मुलांच्या उंचीची चिंताही असतेच. काही मुलांची उंची ही लवकर वाढते तर बरेच मुले त्यांच्या वयाच्या नुसार अगदी लहान देखील दिसतात आणि यामुळे मुलांचा आत्मविश्वास जो आहे तो कमी होत जातो. आणि उंची न वाढण्याचे अनेक वेगवेगळे कारणे आहेत आणि यामध्ये 60 ते 80% अनुवंशिकता असते, ज्यावर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही. आणि तज्ज्ञांच्या मते वयाच्या 18व्या वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने उंची वाढत असते आणि यानंतर उंची वाढणे हळूहळू कमी कमी होत जाते. यासाठी उत्तम आहार, व्यवस्थित व्यायाम करणे, शरीराच्या व्यवस्थित हालचाली करणे, दूध, फळे, भाज्या, कार्बोहायड्रेट समृद्ध पदार्थांचा समावेश या प्रकारचे अन्न रोग प्रतिकारक शक्ती मजबूत करते, तसेच शरीराची वाढ होण्यास यामुळे मदत होते. unchi vadhavnyasathi कुठले योगासन करावे? कारण योगाभ्यासामुळे शरीराचे रक्ताभिसरण सुरळीत होते आणि यामुळे शरीर निरोगी होऊन स्नायू मजबूत होतात, हाडांमध्ये तणाव निर्माण होतो. तसेच यासाठी ताडासन, वीरभद्रासन व भुजंगासन या योगासनांचा नियमित सराव करावा. तसेच सायकलिंग करणे, चांगली झोप घेणे हे देखील उंची वाढण्यास खूप महत्त्वपूर्ण ठरते. तर असो, आपल्या देखील मुलामुलींची उंची वाढत नसेल तर यासाठी एक मीडियम साईजचा कांदा घेऊन याप्रमाणे चिरून घ्या आणि मिक्सरमध्ये पाणी न टाकता हा कांदा वाटून घ्यायचा आहे. याप्रमाणे वाटून घेतलेल्या कांद्याचे रस हे याप्रमाणे गाळून घ्या. जितके रस मिळेल तितकेच रस यामधून काढायचे आहे. मीडियम साईजचाच कांदा घ्या, अगदी मोठा देखील कांदा घेऊ नका आणि पाणी न टाकताच वाटायचे आहे, म्हणजेच आपल्याला ओरिजिनल रसचा येथे वापर करायचा आहे. आणि रस काढताना ताज्या रसचा वापर करायचा आहे, एका वेळेस जास्त रस तयार करून ठेवू नये. याप्रमाणे ताजे रस तयार करून अगदी एक छोटा चमचा भरून गूळ चिरून यामध्ये टाकायचा आहे. यासाठी जुना गूळ असेल तर जास्त चांगले, नसेल तर काळ्या गुळाचा वापर करा किंवा काळा देखील गूळ नसेल तर जो गूळ तुमच्याकडे असेल त्याचा वापर करू शकता, परंतु जुना गूळ असेल आणि त्याचा जर तुम्ही वापर केला तर यापासून जास्त आणि लवकरात लवकर फायदा होतो. तर हे बघा, याप्रमाणे हे छान तयार झाले.
की ज्या मुलांची उंची वाढत नाही अशा मुला मुलींना हे सकाळी सकाळी उपाशी पोटी याप्रमाणे दररोज ताजे तयार करून हे मिश्रण खायला द्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. अर्धा तासानंतर जे रोजचे तुमचे रुटीन असेल ते तुम्ही करू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होऊन 3 महिन्यात सहजतेने उंची वाढण्यास मदत होते. जी उंची स्टॉप झाली आहे ती सहजतेने भरभरून वाढण्यास यामुळे मदत होते. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढे देखील तुम्ही हा उपाय चालू ठेवला तरी देखील चालेल. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता पूर्णपणे फायदा होणारच आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.